म्हणजे महाबळेश्वर पाचगणीला जाताना या अशा लाल भडक स्ट्रॉबेरीज तुम्ही कधी पाहिल्या आहेत का? हो, नक्कीच पाहिले असतील. महाबळेश्वर पाचगणी भागात या फळांचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जातं, का तर इथलं वातावरण बाकी महाराष्ट्राच्या तुलनेत खूप थंड आहे म्हणून, बरोबर ना? पण थांबा, मी तुम्हाला असं म्हणालो की धाराशिव, नाशिक, सांगली, सातारा या आणि अशा अनेक जिल्ह्यात सुद्धा या स्ट्रॉबेरीचं उत्पादन घेतलं जातं, तर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे की महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात या पिकाचं उत्पादन घेतलं जातं आणि विशेष म्हणजे अनेक शेतकरी या पिकातून भरभक्कम असा पैसा सुद्धा कमावतायत. म्हणूनच आजचा व्हिडिओ आपण खास आपल्या शेतकरी मित्रांसाठी घेऊन आलेलो आहोत. आजच्या व्हिडिओत आपण स्ट्रॉबेरी या पिकाचं उत्पादन नेमकं कसं घेतलं जातं, त्याची योग्य पद्धत काय आहे आणि कशा पद्धतीने शेतकरी यातून मालामाल होऊ शकतो हेच आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे, कारण मी या व्हिडिओमध्ये या पिकाविषयी बऱ्यापैकी सर्वच गोष्टी कव्हर केल्या आहेत आणि जवळपास सर्वच माहिती यामध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. आता सगळ्यात पहिला विषय तर स्ट्रॉबेरी ही फळ जसं दिसताना सुंदर आणि आकर्षक दिसतं आणि जसं त्याला दर सुद्धा चांगला मिळतो, त्याहून कित्येक पटीनं ते फळ नाजूक असतं हे लक्षात घ्या. त्यामुळे त्याची काळजी घेताना अगदी लहान बाळासारखी घ्यावी लागते, हे पहिलं लक्षात घ्या. चला, वेळ न घालवता आपण आता स्टेप बाय स्टेप संपूर्ण स्ट्रॉबेरीचं उत्पादन तंत्रज्ञान समजावून घेऊयात. सगळ्यात पहिला मुद्दा आहे स्ट्रॉबेरी लागवडीसाठी लागणारं हवामान आणि माती. मंडळी, स्ट्रॉबेरीच्या यशस्वी लागवडीसाठी योग्य हवामान आणि माती निवडणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याशिवाय तुम्हाला त्याचं योग्य पद्धतीने उत्पादन घेता येणार नाही. आता तुम्हाला हे माहित असेलच की स्ट्रॉबेरीला थंड वातावरण आवडतं, म्हणून तर महाराष्ट्रात महाबळेश्वर, पाचगणी आणि नाशिक सारख्या ठिकाणी याची लागवड मोठ्या प्रमाणावर होते. पण आता अशा पद्धतीच्या सुद्धा काही जाती बाजारात आल्या आहेत ज्या थोड्या जास्त प्रमाणात सुद्धा तग धरू शकतात. आता तसं बघायला गेलं तर स्ट्रॉबेरीसाठी पंधरा डिग्री सेल्सिअस ते पंचवीस डिग्री सेल्सिअस तापमान आदर्श मानलं जातं. दिवसाचं तापमान जर पंचवीस डिग्री सेल्सिअस पेक्षा थोडं जास्त असेल आणि रात्रीचं तापमान पंधरा डिग्री सेल्सिअस पेक्षा थोडं कमी असेल तर फळांचा विकास चांगला होतो असं मानलं जातं. आता पुढचा मुद्दा मातीविषयी बोलायचं झाल्यास स्ट्रॉबेरीसाठी पाण्याचा चांगला निचरा होणारी हलकी आणि सेंद्रिय पदार्थ असलेली रेताड चिकणमाती जमीन उत्तम असते. थोडक्यात पाणी न साचणारं कोणतंही शेत असावं. मातीचा सामू म्हणजे पीएच साधारण पाच पूर्णांक पाच ते सहा पूर्णांक पाच दरम्यान असावा. लागवडीपूर्वी जमिनीची नांगरणी करून माती भुसभुशीत केली जाते आणि जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी शेणखत किंवा कंपोस्ट खत जमिनीत मिसळलं जातं. जमिनीत चार ते साडेचार फुटी बेड घालावेत. ठिबक सिंचन आणि मल्चिंगचा वापर कटाक्षानं करावा. ठिबक आणि मल्चिंगमुळे तापमान मेंटेन राहतं, शिवाय तणाचं व्यवस्थापन देखील होतं, ओलावा टिकतो व फळ देखील स्वच्छ राहतात. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे लागवड आणि जातीचा. म्हणजे लागवड कशी करायची आणि जात कोणती वापरायची? म्हणजे स्ट्रॉबेरीच्या अनेक जाती आहेत, पण त्यातील काही मुख्य जाती सांगायच्या झाल्या तर Winter Down, Sweet Charlie, Nabela, M two, Melissa, S A, स्वीट सेन्सेशन, मुरानो या जाती सध्याच्या घडीला पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर वापरल्या जात आहेत. पण विंटर डाऊन या जातीला बऱ्यापैकी शेतकरी प्राधान्य देतात, कारण वातावरणात थोडाफार जरी बदल झाला तरी ही जात तग धरून राहते. आता पुढचा विषय आहे लागवडीचा. मंडळी, स्ट्रॉबेरीच्या अनेक जाती आहेत, पण त्यातील काही मुख्य जाती सांगायच्या झाल्या तर winter down, sweet Charlie, Nabela, M two, Melissa, S A, sweet sensation, Murano ह्या जाती सध्याच्या घडीला पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर वापरल्या जात आहेत. पण विंटर डाऊन या जातीला बऱ्यापैकी शेतकरी प्राधान्य देतात, कारण वातावरणात थोडाफार जरी बदल झाला तरी ही जात तग धरून राहते. आता पुढचा विषय लागवडीचा. मंडळी, लागवडीसाठी चार ते साडेचार फुटी बेड घातला जातो आणि साधारण एक फूट या अंतरामध्ये स्ट्रॉबेरीची रोपं लावली जातात. आता बरेच शेतकरी घरीच मदर प्लांट पासून रोपं तयार करतात, तर काही जण दुसरीकडून किंवा नर्सरीकडून रोपं घेतात. मदर प्लांट साधारण पन्नास ते साठ रुपयादरम्यान भेटतं, तर मदर प्लांट पासून निघालेलं बेबी प्लांट हे साधारण पाच ते दहा रुपये या किमतीनं विकलं जातं. काही शेतकरी फक्त रोपांची शेती करतात, तर काही शेतकरी हे फळापासून उत्पादन घेतात. लागवड साधारण जनरली सप्टेंबर ते ऑक्टोबर मध्ये केली जाते, पण काही शेतकरी लवकर म्हणजेच सप्टेंबर मध्ये लागवड करून चांगला दर घेण्याचा प्रयत्न करतात, तर काही शेतकरी मे महिन्याचा सीझन संपल्यानंतर खोडवा पीक सुद्धा घेतात. बेड तयार करताना बेसल डोस आणि शेणखत घातलं जातं. हे बेसल डोस आणि शेणखत मातीची रचना सुधारते, जमिनीची सुपीकता वाढते. सुरुवातीच्या काळात ड्रेंचिंगद्वारे एकोणीस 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 calcium nitrate, potassium nitrate, magnesium sulphate याचा वापर केला जातो. जीवाणू आणि ह्युमिक ऍसिड यांचाही सुरुवातीच्या टप्प्यामध्ये वापर केला जातो, जेणेकरून मुळांची वाढ चांगली होऊन रोपं लवकर सेट होतील. फळांच्या वाढीसाठी आणि फळांच्या दर्जासाठी बोरॉन, झिंक, कॅल्शियम सारखे महत्वाचे सेकंडरी न्यूट्रिएंट्स वापरले जातात. या खतांचा शेड्यूलमध्ये कटाक्षाने वापर केला जातो. पाण्यासाठी जवळपास सगळेच शेतकरी ड्रिप सिंचनाचा वापर करतात. माती सतत ओलसर असायला हवी, पण पाणी साचणारं नको. जनरली पाणी कमी झाल्यास फुलगळ आणि फळगळ होते. स्ट्रॉबेरी स्वपरागी असली तरी मधमाशा असतील तर फळधारणा ही चांगली होते, पण याशिवाय फुलगळ आणि फळगळ होऊ नये म्हणून वेळोवेळी स्प्रे करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. किडी आणि रोगांबद्दल बोलायचं झाल्यास फुलकिडे, पांढरी माशी, मावा अशा काही किडी आणि पानमर रोग, मुळकूच, करपा, फळकरपा, भुरी असे रोग झाडावर पडतात. त्यासाठी काही प्रतिबंधात्मक उपाय करणं केव्हाही चांगलं आहे. बुरशीनाशक असतील किंवा कीटकनाशक असतील ही फवारली पाहिजेत वेळोवेळी. पिकाच्या त्या त्या अवस्थेमध्ये असणारी गरजेची खतं त्या पिकाला द्यायला हवीत. जसं की सुरुवातीच्या काळात एकोणीस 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 दिलं जातं. डिसेंबर महिन्यात जेव्हा झाडाची वाढ होत असते, जेव्हा फुलोरा तयारी करण्यासाठी नत्रस्फुरद पाला ज्याचं एक संतुलित फर्टिगेशन केलं जातं. सूक्ष्म अन्नद्रव्य जसं की बोरॉन, कॅल्शियम, झिंक हे नायट्रेट फॉर्ममध्ये खते दिली जातात. त्याचबरोबर जानेवारी महिन्यात फुलोरा व फळधारणा सुरू होते तेव्हा फुलोरा भरपूर येण्यासाठी पोटॅश व कॅल्शियमचा वापर केला जातो. बायोस्टिम्युलंट्स वापरली जातात. बोट्रायटिस म्हणजेच फळ करपा टाळण्यासाठी कार्बेन्डिझम आणि मॅन्कोझेब यांची फवारणी केली जाते. फेब्रुवारी मार्चमध्ये फळधारणा व काढणी दरम्यान फळं ही पन्नास टक्के लालसर झाल्यावरच तोडणी केली जाते.
दर दोन तीन दिवसांनी त्यानंतर काढणी चालू ठेवली जाते. उत्पादन वाढीसाठी पोटॅशियम नायट्रेट आणि कॅल्शियम नायट्रेटचं फर्टिगेशन केलं जातं. रोग व कीड नियंत्रण सुरू ठेवलं जातं. एप्रिल महिन्यात मुख्य काढणीवेळी दररोज सकाळी काढणी केली जाते. स्ट्रॉबेरीची फळं लवकर खराब होतात म्हणून थंड जागेत साठवली जातात. बाजारपेठेसाठी ताजी फळं विक्री केली जातात. तर दोन नंबरचा जो माल आहे तो माल जॅम, जेली, स्क्वॅचसाठी प्रोसेसिंगला दिला जातो. तर बघा, अशा पद्धतीने एकूण स्ट्रॉबेरी या पिकाचं उत्पादन घेतलं जातं. अनेक शेतकरी हे सध्या लाखोंचं उत्पादन घेत आहेत. एकरी सात आठ लाखांपासून ते पंधरा वीस लाखांपर्यंत उत्पादन घेणारे देखील शेतकरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेत. आता तुम्हाला याबद्दल, या स्ट्रॉबेरी पिकाबद्दल अजून काही शंका असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.